महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मौजे कामारी येथील बौद्ध व मातंग समाजाच्या स्मशानभूमीच्या जागेचा प्रश्न अजूनही ऐरणीवर. अनेक महिला समाज बांधवांनी हिमायतनगर तहसील व पोलीस स्टेशन येथे निवेदने देत केली घोषणाबाजी. हिमायतनगर तालुक्यातील मौजे कामारी येथील बौद्ध मातंग समाजाची स्मशानभूमीचा प्रश्न स्मशानभूमीच्या जागेअभावी गेली कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. कामारे गावातील बौद्ध व मातंग समाजातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याचा शेवटचा विधीही सन्मानपूर्वक करता येत नाही. शेवटच्या वेळीही त्या व्यक्तीची विटंबना होते. कारण मौजे कामारी येथे बौद्ध व मातंग समाजाचे स्मशानभूमीसाठी शासनाने दिलेली 7 गुंठे जमीन या जमिनीवर अतिक्रमण केले गेले असून ही जमीन न देण्याचा घाट घातला जात आहे. त्यामुळे गावातील बौद्ध व मातंग समाज बांधवांनी थेट तहसील कार्यालय व पोलीस स्टेशन गाठत मौजे कामारी येथील बौद्ध मातंग समाजाची स्मशानभूमी उपलब्ध करून दिलेली जागेवरील अतिक्रमण तात्काळ काढून जागा आमच्या ताब्यात द्यावे यासाठी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तसेच निवेदन पोलीस स्टेशन येथेही त्यांनी सादर केले. वरील जागेचे अतिक्रमण न हटवल्यास 9 एप्रिल 2025 रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशाराही सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी दिला आहे. यावेळी गावचे सरपंच तथा बौद्ध व मातंग समाज बांधवांनी अनेकदा तहसील कार्यालयात निवेदने देत जागेची नोंद घेत या जागेवर ज्यांनी कोणी अतिक्रमण केले आहे ते अतिक्रमण हटवा, स्मशानभूमीची जागा आमच्या ताब्यात द्या यासाठी अनेकदा लेखी निवेदने दिली, पण तरीही अद्याप स्मशानभूमीच्या जागेचा प्रश्न या ठिकाणी सुटलेला नाही, त्यावरील अतिक्रमण काढलेले नाही. यामागे राजकीय पुढाऱ्यांचा वरदहस्त असल्याचाही दबका सूर ऐकायला मिळत आहे. यावेळी कामारी गावातील सामाजिक ऐक्य बिघडून जातीत तेढ निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्मशानभूमी आमच्या ताब्यात द्या यासाठी परिसरात घोषणाबाजी ऐकायला मिळाली. यावेळी सरपंच प्रतिनिधी विजय सोनुले, वैभव नरवाडे, कामारीकर, बाबासाहेब नरवाडे, विनायक नरवाडे, राजू कांबळे तथा याच बरोबर किरण नरवाडे, प्रल्हाद नरवाडे, नथुराम कांबळे, पंडित नरवाडे, दीपक भवरे, विजय नरवाडे, आनंद नरवाडे, संजय कांबळे, दासा कांबळे, शकुंतलाबाई इंगोले, पुष्पाबाई भवरे, सयाबाई नरवाडे यांच्यासह महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. संबंधित समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न तहसीलदार यांनी सोडवावा अशी अपेक्षा समाजाला या ठिकाणी आहे. कारण हा जर प्रश्न या ठिकाणी सुटला नाही तर समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची दाट शक्यता याकडे दिसून येते. या प्रकरणाकडे तहसीलदार यांनी जातीने लक्ष घालून बौद्ध व मातंग समाजाच्या स्मशानभूमीचा मुद्दा मार्गी लावणे गरजेचे आहे. तसेच जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व लोकप्रतिनिधींनीही या बाबीकडे विशेष लक्ष देऊन बौद्ध व मातंग समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असावे. प्रशासनावर राजकीय नेत्यांचा असलेला दबाव संपुष्टात येईल का? कामारी येथील बौद्ध मातंग समाज बांधवास न्याय मिळेल का? याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. विजय वाठोरे, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह, हिमायतनगर.
महाराष्ट्र पर्वमध्ये आपलं स्वागत. हिमायतनगर तालुक्यातील कामारी येथील बौद्ध आणि मातंग समाजातील स्मशानभूमीचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. येथील कामारी येथील नागरिकांना ज्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्या व्यक्तीला सन्मानानं अंतिम संस्कार करण्यात येतील अशी स्मशानभूमी मिळत नाहीये. त्या जागेसाठी कामारी येथील नागरिक बऱ्याच दिवसापासून संघर्ष करत आहेत. त्यांना आजपर्यंत त्यांच्या हक्काची जागा मिळाली नाही. बघूया त्यांना येथील जागे का मिळाली नाही आणि त्यांची पुढील स्मशानभूमी जागा त्यांना मिळणार आहे की नाही. प्रत्यक्ष तेथील महिलांशी चर्चा करूया आपण आणि त्यांनाच विचारूया की नेमकं त्यांच्या स्मशानभूमीचा प्रश्न कशामुळं हा उद्भवलेला आहे. मावशी, तुम्ही काय सांगू शकता, तुमच्या स्मशानभूमीचा प्रश्न हा कशामुळं आज समोर आलेला आहे?
आम्ही सांगतो की जुनी जागा आहे ती आम्हाला नाही, शासन जागा दिली ते जागा आम्हाला पाहिजे ते. नाही तर आज आमच्या घरी कोणी मेलं राहिलं तर आम्ही इथं ग्रामपंचायत पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला ते आम्हाला तहसीलला, तर आम्हाला ते आता दिलेली नवी जागा तेच आम्हाला पाहिजे ते.
शासनाने आपल्याला किती जागा दिली होती?
7 गुंठे.
मग आज ती 7 गुंठे तिथं उपलब्ध नाहीये का?
नाही, दुसऱ्याच्या अतिक्रमण
नाही, दुसऱ्याच्या अतिक्रम केले त्याच्यावर.
याकडे आजपर्यंत आपण किती दिवसापासून संघर्ष करता प्रशासनाकडे की आम्हाला आमच्या हक्काची स्मशानभूमी?
6 महिने झाले. 6 महिने.
गेल्या 6 महिन्यामध्ये प्रशासनानं आपल्याला कुठल्या प्रकारचा प्रतिसाद दिला आणि आपल्याला जागा मिळवून देण्यासाठी काय प्रयत्न केलेले आहेत?
एकदा येऊन पाहून गेले बस, तेव्हापासून कोणीच आले नाही बघायसाठी.
मारून
मारून गेले,
अतिक्रमण
अतिक्रम केले त्या लोकांनी.
मग हे अतिक्रमण काढून घेण्यासाठी प्रशासनाने काय प्रयत्न केलेले आहेत?
आता येतो आज उद्या आज उद्या करायचं म्हणून तर आम्ही उपोषण करणार आहोत आता आणि मोर्चा पण करणार आहोत.
कामारी येथील आपली जी बौद्ध स्मशानभूमी आहे, या स्मशानभूमीसाठी प्रशासनाला किती दिवसापासून आम्हाला हक्काची जागा द्या आणि ती जागा आजपर्यंत प्रशासनाला आपल्याला का उपलब्ध करून दिलेली नाही, याचे कारण काय आहे आपण सांगू?
सर, यासाठी आहे की नाही, आम्ही डिसेंबर महिन्यापासून वारंवार वारंवार तहसीलदार मॅडमकडे निवेदन देत येत आहोत. तहसीलदार मॅडम आम्हाला पुरेशी माहिती देत आहेत, आज करू उद्या करू. मोजणी झाली त्या जागेची, पुन्हा सुद्धा करून दिल्या. याच्यात आमच्या गावामध्ये राजकीय पुढाऱ्याच्या दबावाखाली शासन आमचा ही निकाली मार्ग लावत नाही. आम्ही जवळपास 6 महिने झालो या संघर्षासाठी लढत आहोत, तरी सुद्धा हा संघर्ष मॅडम आम्हाला शुक्रवारी आलो होतो, शुक्रवार पण रजेवर होत्या. आज सुद्धा आलो आम्ही इतके 100-200 लोक घेऊन, आज सुद्धा रजेवर आहेत. ताडेवार साहेब सुद्धा नाही त्या ठिकाणी आज. आणि आम्हाला 7 दिवसाची मुदत दिली होती त्यांनी, जागा खाली करून देतो म्हणून. त्यांना त्या अतिक्रमणवाल्याला नोटीस सुद्धा दिली, पण ते अतिक्रमण सुद्धा खाली झालेलं नाही. आणि याच्यावर काही शासन निर्णय ठोस घेत नाही.
शासन तुम्हाला स्मशानभूमी खुली न करून देण्याचे कारण काय? का शासनावर कोणावर दबाव आहे का काय?
याच्यामध्ये राजकीय पुढाऱ्याचा शासनावर पुरेपूर दबाव येत आहे. माझ्या मते तर सर्वांच्या मते, समाजाच्या आमच्या सर्वांच्या मते की याच्यात राजकीय पुढाऱ्याचा पुरेपूर दबाव येत आहे. आम्ही याच्या अगोदर माधवराव पाटलाकडे सुद्धा गेलो होतो. माधवराव पाटलाकडे त्यांनी निधी सुद्धा 10 लाख रुपये टाकला. ती निधी सुद्धा आता लॅप्स झाला आहे साहेब. मार्च महिना संपला, आता एप्रिल चालू आहे, निधी सुद्धा लॅप्स झालेला आहे. हे गोष्ट विषय राहू द्या. आता सध्याचे चालू आमदार बाबुराव कदम आहेत, त्याचे गावात राजकीय पुढारी आहेत, पण त्यांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष कोणी देत नाही.
तुम्हाला प्रशासन यामध्ये कुठल्याही प्रकारची ते सहकार्य करत नाही असं तुम्ही म्हणता की आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. त्यांच्यावर राजकारणाचा दबाव आहे. मग तुमच्या गावातील जर राजकारणाचा दबाव आहे तर तुम्ही आमदार साहेब किंवा खासदार साहेब यांच्याकडे या संदर्भामध्ये कुठली तक्रार किंवा त्यांच्याकडे अर्ज वगैरे केला आहे का, आम्हाला जागा खुली करून देणार, सहकार्य करण्यात यावं?
त्यांच्याकडे आम्ही काही आमदार साहेबाकडे निवेदन दिलेलं नाही. आम्ही सरळ सरळ शासनाकडे निवेदन दिलेलं आहे साहेब. आणि आता ऐकणं, आता उद्या 9 तारखेपासून आम्ही पूर्ण 100-200 लोक इथं टेंट टाकून उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
उपोषणाला तयार आहे आम्ही.
आज रोजी.
आम्हाला उपोषण करणार आहे साहेब. मेलेल्या माणसाला घरात ठेवतात का? वासूत ना सांगा बरं.
बोल द्या. हां, बोला बोला आधी.
हा मावशी, आपण काय सांगता?
ते आमची आम्हाला जे स्मशानभूमी आहे ना, ते आमची आम्हाला देवावं ताब्यात.
आमच्या ताब्यात देणं.
7 गुंठे आहे. आम्ही मेलेला माणूस कुठं टाकाव की इथं आणाव, इथं फुकून द्यावं. आमचं गाव किती किलोमीटर दूर आहे? 15 किलो. गोर गरीब मरते, कोणी मरते का श्रीमंत आहे का हे समाज? आमचा बुद्ध समाज आणि मातंग समाज आम्हाला पाहिजे ना. जित्याला जागा आहे, मेलेला नाही काय घरात वास सोडा. आमची आम्हाला जागा करून देणे आमची एवढी एवढी मेहरबानी आहे बघ.
आजपर्यंत आपल्या ज्यावेळेस आपल्या घरामध्ये किंवा आपल्या नातेवाईकामध्ये गावातील एखाद्या व्यक्तीची मयत झाल्यानंतर आपल्याला काय त्रास सहन करावा लागतो?
त्रासानेच मौत करत गेलो ना. पाण्या पावसात कोणा कुठं टाकाव कुठं टाकाव. काही दिवस आमच्या सभापती साहेबांना जाळू दिले घडी पाण्याला. आता त्याच्या मालकी हक्काच्या जागात आम्ही कसं काय अतिक्रम करा? आमची स्वतःची देऊ शकणार झाले. आम्ही का कुणाची दौलत घ्या लोक वाटून भांडून.
आमची आम्हाला सत्याची द्या ना,
आमची आम्हाला द्या ना सत्तेची हक्काची.
हक्काची जमीन आम्हाला पाहिजे ना. आमची आम्हाला
आम्हाला हेच मागणी आहे तुमच्याकडे, सरकारकडे. आणि याने दिली तर बरं आहे, नाही तर आम्ही उपोषणाला बसणार.
पहिली.
आणि बसता बसता माझा इथं प्राण गेला तरी हरकत नाही.
आपण स्वतः कामारी येथील सरपंच आहात. गेल्या किती दिवसापासून आपण प्रशासनाला इथली स्मशानभूमी आणि मातंग समाजाची स्मशानभूमी खुली करून द्या, त्याचे अतिक्रमण द्या आणि आमच्या ताब्यात द्या, ह्याच्यासाठी आपण कोणाकोणाकडे तक्रारी केलेल्या आहेत, कोणाकडे अर्ज केलेले आणि त्यांनी आपल्याला काय आश्वासन दिले आणि आजपर्यंत त्यांनी कुठली प्रक्रिया केलेली आहे की आपल्याला ती स्मशानभूमी मिळवण्यासाठी?
दोन्ही समाजाच्या मनातील आणि <clears throat> जी मुख्य भूमिका आहे आणि त्या मुख्य भूमिकेतून हा समाज आपला उद्रेक म्हणून या ठिकाणी आज जमा झाला. खरं तर गेल्या डिसेंबरच्या 24 तारखेपासून आमचा हा संघर्ष या ठिकाणी तहसील कार्यालयाशी आम्ही मागणी करत आहे की आम्हाला आमच्या हक्काची स्मशानभूमी द्यावी. खरं तर आमच्या वाडवडिलापासून या ठिकाणी आम्ही स्मशानभूमी म्हणजे दफन करण्याचं काम झालेलंच आहे या ठिकाणी, परंतु मागील काही दिवसापासून आमच्या हक्काची स्मशानभूमी कुठं आहे याचा शोध घ्यावा लागत आहे. दुर्दैवाने म्हणावं लागेल की आम्हाला आमची स्मशानभूमी कुठं आहे आता शोधावं लागत आहे आणि त्या शोधण्याच्या याच्यामध्ये आम्ही एक शोध लावला. आम्ही म्हणण्यापेक्षा आम्ही मागणी केली, त्या मागणीच्या अनुषंगाने असे झाले की महसूल विभागाने रीतसर भूमी अभिलेखला आदेश देऊन भूमी अभिलेखकडून मोजणी करून घेतली आणि त्या मोजणीच्या अनुषंगाने ती जागा सर्वे नंबर 22 मध्ये 7 आर म्हणजे 7 गुंठे जी जागा असते ती जागा भूमी अभिलेखने शोधून काढली आणि तिथं आम्हाला खुणा करून ती खुणा करून त्याचा अहवाल तहसीलला पाठवून दिला. त्यानंतर तहसीलदार मॅडमनी असा आदेश काढला की बाबा ठीक आहे, तुमची जागा मिळाली, आता ती तुम्हाला देऊ, काय अडचण नाही. परंतु त्या काळामध्ये मॅडमनी तसा आदेशही दिला की बाबा या जागेवरील जे काय अतिक्रमण असेल कोणाचं तर ते अतिक्रमण काढून घेण्यात यावे. 7 दिवस झाले त्या अतिक्रमणाला अजून काही त्याचा थांगपत्ता नाही. प्रशासनाचा दबाव येत असेल, प्रशासनावर दबाव कोण्या व्यक्तीचा येत असेल, इतर कोणाचा येत असेल किंवा चालढकल प्रशासन करत असेल, त्यामुळं आज ही माणूस हे समाज पूर्ण जे आहे प्रतिनिधी जरी म्हणजे मी जरी ग्रामपंचायत सरपंच जरी असलो तरी समाजाच्या भूमिका फार महत्वाच्या असतात. आणि हे जी अंत्यविधीचं जे प्रकरण आहे ते अंतिम आहे. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं की मृत्यू हा अटळ आहे. त्यावर जर तुम्ही लांछन अन्याय हे करत असाल तर हे समाज दोन्ही सहन होणार नाही. याच्यावर ठोस काहीतरी भूमिका आता तात्काळ घेणं गरजेचं आहे. अन्यथा याच्यामधलं एखाद्या दोन जणांचा किंवा कोणाचा काही जीवितहानी झाली आणि याच्यातलं जर कोणी मारलं किंवा याच्यात काही बरं वाईट झालं तर त्या सर्वस्वी महसूल विभाग आणि त्याचे सर्व कर्मचारी ज्याला जे या अनुषंगाने जे जे जबाबदार ठरतात त्यांच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी सर्व समाज बांधवाची मागणी आहे.
काका, आपल्या समाजाचं आपल्या समाजात आणि त्याला समजा अंत्यविधी करण्यासाठी आपल्याला कुठल्या प्रकारचा त्रास झाला आणि आपल्याला हे अंत्यविधी करण्यासाठी कोणी कोणी विरोध केला?
आमच्या
समाजासाठी मातंग आणि बुद्ध समाजासाठी एक मातंग माणूस मेला होता आणि त्याला आम्ही दफन करण्यासाठी गेलो तेव्हा जिथं जमीन आम्ही वाडवडिलाची करत गेलो ते म्हणला तुमची हे स्मशानभूमी न होत. तेव्हापासून आम्ही त्या माणसाला पार नदीच्या काठाला नेऊन दफन केलं आणि तेव्हापासून आम्ही
शेतकऱ्याने लाकडं उचलून पलीकडे न्यायला लावले.
हा शेतकऱ्यानं लाकडं उचलून पलीकडे न्यायला लावले आणि त्यानं सांगितले की बाबा तुमची काय इथं क्लिअर इथं स्मशानभूमी नाही, शासन म्हणजे शासना दरबारी तुमची इथं स्मशानभूमी नाही, तुम्ही तिकडे कुठेही नेऊन पुरा. तेव्हापासून आम्ही या स्मशानभूमीच्या मागे लागलो आणि तेव्हा आम्हाला समजलं की आमची हे जागा नव्हती. तेव्हा आम्ही शासनाला एक विनंती केली, अर्ज केला सर्वाचा की आम्हाला जे आमची शासनाची जी जन्मभूमी आहे, जे जमीन आहे ते आमची आम्हाला तुम्ही मोजून द्या, कुठं आहे ते सांगा. तेव्हा आम्हाला समजलं की सर्वे नंबर 22 आहे आणि तिथं सर्वे नंबर 22 मध्ये ही तुमची 7 गुंठे जमीन आहे आणि तिथं तुम्ही दफन करा. तेव्हा शासनाने आम्हाला ते शासनाला आम्ही निवेदन केल्यानंतर शासनाने आम्हाला तहसीलदार मॅडमने आम्हाला ती जमीन आम्हाला 7 गुंठे मोजून दिली आणि ती जमीन त्याच सर्वे नंबरमध्ये एकाच मालकाची होती. ते बाजूला आम्हाला कुठेही मिळो आम्हाला तिथं तुम्ही हे आम्हाला जमीन आम्हाला द्या 7 गुंठे आणि आम्ही याच्यावर मान्य आहो असं आम्ही त्याला सांगितलं. तेव्हा शासनाने आम्हाला ही जमीन 7 गुंठे मोजून दिली आणि मोजून दिल्यानंतर तिथं त्या जमिनीवर जे मोजून दिलेल्या जमिनीवर अतिक्रमण आहे ते अतिक्रमण हटविण्यासाठी कोणी तयार होत नाही आणि शासनही तिथं 7 दिवसाची मोबदला दिल्यानंतर शासनसुद्धा तिथं आता त्याच्यावर प्रक्रिया घेण्यात आलं आणि गावातील सर्व ते राजकीय पुढारी आहेत ते तर आमच्याकडे भागत घेण्यात झाले तर आणि आमच्याजवळ बोलायना झाले तर जे काय आहे ते शासनाने आम्हाला 7 गुंठे जमीन आमची जी हक्काची आहे ती त्याच्यावरचं अतिक्रमण काढून द्यावं, नसता आम्ही या 2 दिवसामध्ये आम्ही उपोषणला ठाम बसणार आहोत असा आम्ही जाहीर करतो.
या संदर्भामध्ये एक तडजोड म्हणून गावामध्ये आम्ही एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये असं आम्ही ठरवलं की समाज बांधवांनी किंवा कोणाचे नुकसान होऊ नये, जे आम्हाला स्मशानभूमीला जागा देणार होते त्या बदल्यात तेवढीच जागा जर महसूलला तुम्ही जर इकडे जर आम्हाला दिली तर मग आम्ही ते सुद्धा घेण्यास तयार होतो. म्हणजे एक प्रकारे त्या माणसाचं कोणाचं ज्याचं कोणाचं असेल तर नुकसान होऊ नये आणि त्या बदल्यात त्यांनी तेवढीच जागा आम्हाला दुसरीकडे द्यावी, हे आमचा मेसेज त्यांनी म्हणजे फेटाळला आणि म्हणजे आमच्या मागणीला काही हे दिलं नाही, त्याच्यामुळे हे विषय वेगळा झाला.
आमची पूर्ववत जागा स्मशानभूमीची जी होती, आम्ही जे पूर्वज आमचे दफनविधी जिथं केली त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा आम्हाला तिथं विरोध होऊ लागला.
नाही.
त्यांना सांगू लागले, बुवा हे तुमची जागा शासन दरबारी नाही, तुमची शासन दरबारी जिथं जागा असेल तिथं तुम्ही शोधा. आणि त्या अनुषंगानं आम्ही 2021ला महाराष्ट्र शासनाची नावे असलेली मसनवटा ही 7 गुंठे जागा आम्हाला 2021ला तहसीलमधून ही आम्हाला मिळाली. तिथून मग आम्ही पुढे निवेदनं देणं चालू केलं आणि 6 महिन्यापासून जवळपास 5-6 वेळेस इथं आम्ही येऊन गेलो. तहसील मॅडमला आम्ही निवेदनं दिले, आम्ही मागणी केली, त्यांनी महसूल खात्याचे लोक तिथं आणून त्याची मोजणी केली आणि ते 7 गुंठे जागा निघली. त्याच्यावर जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण निघावं यासाठी आम्ही सर्वांनी आज इथं पुन्हा एकदा तहसीलदार मॅडमला निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आलो.
स्मशान आमच्या हक्काची स्मशानभूमी.
कामारी येथील बौद्ध आणि मातंग समाजातील नागरिकांना ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा जन्म होतो आणि त्याला जगण्याचा अधिकार त्याच्या भारतीय संविधानाने दिला, त्याच पद्धतीने इथल्या प्रत्येक व्यक्तीला मेल्यानंतर त्यांना सन्मानानं अंतिम त्याचा अंतिम संस्कार केला जातो आणि सगळा शेवटचा संस्कार केला जातो, अशी त्यांना अधिकार मिळाला पाहिजे असं तिथल्या नागरिकांचं प्रामाणिक मत आहे. आणि प्रामाणिकपणे शासनाने त्यांना ती जागा मागतायत, त्यांना हक्काची जागा मागतात, परंतु त्यांच्याच हक्काच्या जागेवरती कोणीतरी अतिक्रमण करते आणि त्यांच्या हक्काच्या जागा कोणीतरी हिरावून नेते. गेल्या भारताला जवळपास 75 वर्षे भारताला अमृत महोत्सव साजरे केलं, परंतु येथील भारतीय व्यवस्थेमध्ये आजही बौद्ध समाज असेल किंवा मागासवर्गीय समाज असेल, त्या समाजाला इथल्या त्यांना हक्काची म्हणजे शेवटच्या मेल्यानंतर सुद्धा त्यांना जाळण्यासाठी एक 10 ते 15 फूट जागा मिळत नाही. हे देशाचं म्हणजे देशाचे दुर्दैव म्हणावं लागेल. इथल्या नागरिकांना आजही त्यांना त्यांच्या हक्काची जागा मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागते. आणि येथील नागरिक समाज जे बौद्ध आणि मातंग समाजातील नागरिक असतील, प्रशासनाला वारंवार विनंती करतात की बा आम्हाला आमच्या हक्काचा शेवटचं शेवटचा आणि शेवटचा आम्हाला मृत्यू ज्यावेळेस होतो, आम्हाला आमचा मृत्यू पाहुणा असेल किंवा नातेवाईक असेल, त्या मेलेल्या माणसाला फिरण्यासाठी आम्हाला हक्काची जागा मिळवून द्या, यासाठी शासनाकडे वारंवार येऊन यांच्या पाया पडावं लागते, घेरावं लागते, यांचे मनधरणी करावं लागते, तरी सुद्धा प्रशासनाने कुठली प्रकारे प्रक्रिया करीत नाही आणि त्यांना हक्काची जागा मिळवून देत नाही. हे या देशातील नागरिकांचं सर्वात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. एकीकडे पंतप्रधान देशाचे म्हणतात की आम्ही भारताला आर्थिक विकासाकडे आणि महासत्तेकडे घेऊन जातोय, परंतु इथल्या नागरिकांना मेल्यानंतर पुरण्यासाठी साधी जागा मिळत नाही. हे आजचं एक ज्वलंत वास्तव, एक दुर्दैव म्हणावं लागेल. यासाठी कामारी येथील नागरिक संघर्ष करत आहेत. बघूया त्यांना प्रशासन त्यांच्या हक्काचं जे अतिक्रमण झालेली जागा आहे स्मशानभूमी, ती जागा मिळवून देते का? जर अन्यथा त्यांना ही जागा जर नाही मिळाली तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही 9 तारखेला आम्हाला उपोषणाला बसणार आहोत. आमच्या इथं प्राण गेले ते तरी चालतील, परंतु आम्हाला हक्काची स्मशानभूमी मिळाली पाहिजे. यासाठी येथील गावातील महिला आणि नागरिक मोठ्या प्रमाणात प्रशासनाकडे शेवटचा आणि अंतिम आमरण उपोषणाचा अर्ज देण्यासाठी आलेले आहेत. महाराष्ट्र पर्व लाईव्ह साठी कॅमेरामॅन विजय वाटेल सोबत दाऊ गाडगेवार, हिमायतनगर.